ठोक मोर्चा लवकरच दीपावली झाल्यानंतर दिल्ली या ठिकाणी उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहे.
त्या जी आरशी समाधानी नाही आहे तुम्ही दोन तारखेची जी आर.
जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला फक्त एवढा फायदा झालेला आहे का पहिले कुणबी प्रमाणपत्र पण आम्हाला या ठिकाणी भेटत नव्हते आणि आता जे जी आर निघालेलं आहे त्या जी आरच्या माध्यमातून जे त्यांच्या जवळचे असतील, ज्यांच्या नोंदी असतील, पुन्हा मी सांगतो काय, ज्यांच्या नोंदी असतील अशाच बांधवांना या ठिकाणी ते कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी भेटणार आहे.
आता तुम्ही
पाटील दिल्लीला कधी जाणार आहे आणि बरोबर कोण असणार आहे?
दिल्लीला आम्ही लवकरच मराठा ओबीसी आरक्षण परिषद घेतल्यानंतर लवकरच दीपावली झाल्यानंतर डिसेंबरच्या आसपास आम्ही दिल्ली या ठिकाणी धडकणार आहोत.
आता तुम्ही बोलताना म्हटलं की हाकेंनी समाजाला, ओबीसी समाजाचे म्हणजे मराठा समाजाचे नेते पाडा असं म्हटलं.
हा,
अप्रत्यक्षरित्या जरांगे पाटलांनी देखील हेच म्हटलं की परळीच्या बहीण भावांनी जे कोणी उभे करेल त्यांना पाडा. दोन शब्दातला फरक काय?
हे बघा, परळीतल्या दोन भावांना पाडा म्हणजे
अप्रत्यक्ष ओबीसी ते पाडा.
इकडे बघा, जर हाके सारखे जर नेते जर म्हणत असतील, जे स्वयंघोषित ओबीसीचे नेते जर म्हणत असतील का मराठा उमेदवार पाडा, तर मग येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पण त्या ठिकाणी विचार करणार लागच लागणार आहे ना का आमच्या मराठा समाजाचे उमेदवार जर हे पाडणार असेल तर आम्ही पण ओबीसीचे नेते पाडणारच आहात ना. आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, आता बोलता बोलता ते विषय अधुरा राहिलेला आहे. पूर्वमध्ये अतुल सावे हे ओबीसी नेते आहेत, काय ओबीसी समाजामधून नेते, मराठा समाजाने त्यांना भरभरून मतांनी निवडून दिलं की नाही दिलं? हा, अठराशे मतांनी जर ते फक्त निवडून आलेले, जर हाके सारखे जर हाके सारख्यांचा जर ओबीसी समाज ऐकून जर मराठा नेते जर पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर असे खूप सारे ओबीसी नेते आहेत कधी हजार दोन हजार मतांनी निवडून येतात. त्यामुळं ओबीसी नेत्यांना पण आणि मराठा समाजातल्या नेत्यांना पण या ठिकाणी विनंती करतोय का तुम्ही पण या ठिकाणी पुढाकार घ्या आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला तुम्ही या ठिकाणी पाठिंबा द्या.
नाही, तुम्ही आता बोलले की विखे माझे मालक नाहीये, विखे म्हणजे काय पूर्ण समाज नाही, तर केरे म्हणजे समाज समजायचं का?
हा, अहो मी थोडी म्हणतो मी मी म्हणजे मालक आहे, तुमच्या लक्षात आलं का?
आता बोलले ना तुम्ही.
विखे पाटील हे आत्ता तीन मिनिटांना दोन महिने एक महिना झालेला आहे उपसमितीचा अध्यक्ष होऊन, बरं का. आणि विखे साहेब या उपसमितीच्या माध्यमातून मराठा समाजासाठी चांगलं काम करत आहे. जर विखे साहेबांनी जर भविष्यामध्ये मराठा समाजासाठी जर चांगलं काम नाही केलं तर मराठा क्रांती ठोक मोर्चा असेल किंवा मराठा समाज असेल, येणाऱ्या काळात विखे पाटलांच्या पण विरोधात आंदोलन करणारच ना आम्ही.
पण जरा जी आर त्यांनीच दिलाय ना, जो तुम्ही म्हणताय तुमच्या स्वतःच्या तो जी आर विखे पाटलांनी दिलाय ना.
विखे पाटलांनी कोणता जी आर दिलेला आहे तर त्या जी आर मध्ये विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी दुरुस्ती केलेली आहे, बरं का. आणि ज्या बांधवांच्या नोंदी असतील मला सांगा, आता पहिले एक तर शिंदे समितीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांचं पण या ठिकाणी आपण खरं या ठिकाणी आम्ही आभार मानायला पाहिजे की त्यांनी शिंदे समिती या ठिकाणी स्थापन करून त्या शिंदे समितीच्या माध्यमातून.